Kala Darpan News.
हुपरी शहरांमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची 394वी जयंती मोठ्या उत्साहात संपन्न. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती हुपरी शहर परिसरामध्ये मोठ्या उत्साहात संपन्न झाली. 394वी जयंती दरवर्षी तिथीप्रमाणे साजरे केले जाते. छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. दरवर्षी मोठ्या आतुरतेने शिवप्रेमी आपल्या लाडक्या राजाच्या जयंतीची वाट बघत असतात. हुपरी शहराच्या परिसरामध्ये अनेक भागातील मंडळांनी आपापल्या पद्धतीने शिवजयंती साजरी केली. काही मंडळींनी पन्हाळगड, विशाळगड जाऊन ज्योती आणल्या व शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी केली. तर मराठा समाजाच्या वतीने भव्य असे मिरवणुकीचे आयोजन केले होते. या मिरवणुकीमध्ये सर्व समाजांतील घटकांचा समावेश असल्यामुळे या मिरवणुकीला भव्य असे स्वरूप आले होते. या मिरवणुकीमध्ये पारंपरिक वाद्य, हलगी, लेझिम, झांज पथक यांचा समावेश होता. या मिरवणुकीमध्ये आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरलेले मुलींची लेझिम हा खेळ बघण्यासाठी परिसरातील लोकांनी मोठी गर्दी केली होती. मिरवणुकी मार्गावर भगवे ध्वज व डिजिटल बोर्डात रांगोळी, फुलांची उधळण केल्यामुळे संपूर्ण शहरात शिवमय वातावरण तयार झाले होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.